असतो, पण परत स्पेशल विदर्भ पाहिजे असतो. आतल्या ते आणि ते विदर्भाचा आवाज असा की आमचे विठ्ठल वाघ जेव्हा कविता म्हणतात तेव्हा कधी कधी काय बोलतात ते कळत नाही, नुसतं कानाला सूर लागतो तो. म्हणजे मी दोन ओळी म्हणतो, तुम्ही ओळखून दाखवा काय आहे ते. विठ्ठल वाघ. आला कसा सामसुम, तलाव नाही तलावात. काय कळलं का तुम्हाला? मला पण नाही कळलं सुरुवातीला. जोसात, एवढ्या जोसात की आपल्याला काय कळतच नाही. त्यांच्या स्टाईलमध्ये ते जोसात असतात. आला कसा सामसुम, तलाव नाही तलावात. एकदम सोपं खरं असतं ते. सारं काही सामसूम, तरंग नाही तलावात. एवढ्या साध्या ओळी आहेत, पण त्याची ती स्टाईलच अशी आहे की ते जे काया मातीत मातीत ती पण चायते, काया मातीत मातीत ती पण चायते, ती पण चायते, मी पण चायते. एवढ्या जोरात त्यांचं सगळं चाललेलं असतं. तिसरे आमचे हे नायगावकर, ते नायगावकर तर गेल्या वर्षी येऊन गेले ते. ते सुंदर सुरुवातीला सुरुवात चांगलं बोलतात एकदम. हा, आज फार बरं वाटलं, शिरोळ गावात आलो, इकडचं सगळं वातावरण बघून मला फार आनंद झाला आणि किती छान तुम्ही ऐकता वगैरे. आणि मग कविता म्हणायला सुरुवात केली की एकदम आवाज बदलतो त्यांचा. एवढ्या दुपारी एवढी सगळी माणसं कविता ऐकायला बसली, त्याची मोठी गंमतच वाटते.
पद नाही पदवी नाही सर्वसामान्य मी गृहिणी. पद नाही पदवी नाही सर्वसामान्य मी गृहिणी. सर्वसामान्यांवर प्रभाव टाकेल अशी आहे आपली वाहिनी. नमस्कार, मी सौ सविता उर्फ प्रतिभा पोद्दार आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कलाकृती असो वा असो कोणती निर्मिती, कलाकृती असो वा असो कोणती निर्मिती, मनाला देत राहते एक वेगळीच शांती. अंधार असो वा उजेड सभोवती, अंधार असो वा उजेड सभोवती, लेखणी सोबत माझ्या म्हणून वाटते भाग्यवती, लेखणी सोबत माझ्या म्हणून वाटते भाग्यवती. आपणास या ओळी कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.